नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. प्रतिनिधी, दिनांक 6 जुलै 2025, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या उदासीन कारभाराचा आणखी एक नमुना राहटनी पिंपळे सौदागर परिसरात उघडकीस आला आहे. छत्रपती संभाजी महाराज उद्यानाजीकच असलेल्या वृक्ष प्राधिकरणाच्या कार्यालयाबाहेर वृक्ष छाटणीनंतर मोठ्या प्रमाणात फांद्या आणि राडाराडा पदपथावरच साठवून ठेवण्यात येत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. प्रशासनाच्या या दुर्लक्षामुळे ज्येष्ठ नागरिक, महिला आणि लहान मुलांची गैरसोय होत असून पावसाळ्यामुळे धोकाही वाढला आहे. पदपथांवर राडाराडा आणि नागरिकांचा जीव धोक्यात. या परिसरातून दररोज ज्येष्ठ नागरिक, महिला तसेच लहान मुलांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. नजीकच प्रतिष्ठित SNBP international school असल्याने शाळेच्या व्हॅन आणि विद्यार्थ्यांच्या गाड्याही याच परिसरात उभ्या असतात. मात्र वृक्ष छाटणीनंतर फांद्या आणि इतर राडाराडा सर्रासपणे पदपथावरच टाकून ठेवल्यामुळे नागरिकांना चालण्यासाठी जागाच राहिलेली नाही. त्यांना नाईलाजाने रस्त्यावरून चालावे लागत असून त्यामुळे अपघाताचा धोका वाढला आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने या राडाराड्यात विंचू किंवा काटेरी जीव असण्याची भीती नागरिकांना सतावत आहे, ज्यामुळे त्यांच्या मनात भय निर्माण झाले आहे. प्रशासकीय अनास्था आणि गंभीर आरोप. सामाजिक कार्यकर्ते राकेश नखाते यांनी या संदर्भात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडे वारंवार तक्रारी करूनही पदपथावरील हा राडाराडा काढण्याचे काम प्रशासन गांभीर्याने करत नसल्याचा आरोप होत आहे.
नमस्कार, मी राकेश नखाते, राहणार शिवराजनगर. आज शिवराजनगर प्रशासनामध्ये हे उद्यान महानगरपालिकेचं उत्कृष्टरित्या बांधलेलं आहे, पण त्याच्या बाजूला संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरातून जी कटिंग करून येतात, झाडांची कटिंग, आणि ते हिथं आणून राडारोडा टाकतात. ह्याच्यामुळे पूर्ण फुटपाथ तुम्ही बघू शकता, पूर्ण फुटपाथ यांनी कब्जा केलेला आहे आणि सगळे घाण टाकले. नागरिक या ठिकाणी कचरा टाकताय ते आणि दारूच्या बाटल्या, इथं सगळं कचरा पडलेला आहे. आणि ह्याच्यामुळं जे गार्डन मध्ये, या उद्यानामध्ये जे नागरिक येतात यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आणि सकाळच्या सत्रामध्ये आणि दुपारच्या सत्रामध्ये बहुता शेजारी SMBP school आहे, विद्यार्थ्यांना जाण्यासाठी रस्ताच नाहीये, कारण की रस्त्यावरती ट्रॅफिक जाम असते, मग त्यांनी फुटपाथवरनं चालण्याची जागाच सोडलेली नाहीये. आणि गार्डन मध्ये जर समजा काही विचुकाट्याची काही समस्या घडली, विंचू आले, साप आले, काही झालं तर याला आणि नागरिकांच्या आरोग्याचा धोका निर्माण झाला, याला जबाबदार फक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त असतील. हे लवकरात लवकर प्रशासनाने याच्यावरती गांभीर्याने लक्ष घालावं. आणि असला प्रकार वारंवार जर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना नागरिकांनी तक्रारी केलेल्या आहेत, जरी प्रशासन अजूनपर्यंत त्याच्यावरती काही निर्णय घेत नाही आणि हे जे कॉन्ट्रॅक्टला दिलेलं आहे, मग त्या कॉन्ट्रॅक्टरला आणि महानगरपालिकेचे जे कोण अधिकारी आहेत यांचं संगनमत आहे का? यांच्या दोन्हींच्या संगनमताने हा कारभार कचरा कोंडी केली का तयार? तर ह्याच्यावरती लवकरात लवकर निर्णय नाही झाला तर आम्ही थेट महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या केबिनवरती जाऊन हाच कचरा तिथं नेऊन दाखवू. लवकरात लवकर ह्याच्यावर कारवाई केली पाहिजे आणि जर इथं जर काही दुर्घटना झाली, नागरिकांच्या आरोग्याशी जर खेळणं झालं तर याला जबाबदार फक्त प्रशासन आणि महानगरपालिकेचे आयुक्त असतील.
नागरिकांच्या मते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांचे या गंभीर समस्येकडे अजिबात लक्ष नाही.
पुंडलिक पाटील. बरं का, आम्हाला एवढा त्रास होतोय मच्छरचा, या घाणीचा, परत लहान मुलांना त्रास होतोय. इथं जाण्यासाठी रस्ता नाही, इकडं शाळेकडे लेकरांकडून त्रास होतोय, परत जायला यायला रस्ता एक त्रास होतोय. भरपूर मच्छर बिच्छर घाण लई झालेली आहे.
वृक्ष प्राधिकरण समितीच्या बैठकाही वेळेवर घेतल्या जात नाहीत, असे गंभीर आरोप नागरिक करत आहेत. याविषयी प्रशासनाकडे विचारणा केल्यास त्यांना नेहमीच उडवा उडवीची उत्तरे मिळत असल्याचे नागरिकांनी म्हटले आहे. ठेकेदारांचे पोट भरण्याचे काम. वास्तविक पाहता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने वृक्षतोड आणि छाटणीचे काम ठेकेदारांना दिले आहे. नियमानुसार वृक्ष छाटणी किंवा तोडणीनंतर संबंधित ठेकेदाराने कचरा उचलून तो निश्चित ठिकाणी जमा करणे अपेक्षित असते. ठेकेदार काम पूर्ण झाल्यावर संबंधित अधिकाऱ्यांच्या ताब्यात वृक्ष लाकूड देऊन त्याचे मोजमाप करून बिले अदा केली जातात. परंतु या ठिकाणी पदपथावर टाकलेल्या राड्यावरून असे जाणवते की येथे ठेकेदारांकडून नियमांचे उल्लंघन होत असून त्यांच्या सोयीनुसार काम करून पोट भरले जात आहे, असा संशय नागरिक व्यक्त करत आहेत. उद्यानातील नागरिकांनाही नाहक त्रास. या परिसरातील छत्रपती संभाजी महाराज उद्यानात फिरण्यासाठी येणाऱ्या नागरिकांनाही या अनास्थेचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. बाहेरील बाजूने आपली वाहने पार्किंग करून उद्यानात जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना आता पार्किंगची मोठी समस्या भेडसावत आहे. उद्यानासारख्या सार्वजनिक ठिकाणी मूलभूत सोयी सुविधांची अशी हेळसांड होत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. महानगरपालिकेने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन नागरिकांना दिलासा द्यावा, अशी मागणी जोर धरू लागली आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.